पांडव पंचमीसाठी ही रेसिपी खास बनवली जाते.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. Suma's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सगळ्यात पहिल्यांदा आपण गव्हाचं पीठ व्यवस्थित चाळून घेऊया. पीठ दळून घेऊन आलो की आपण एकदा चाळून ठेवतो, तरीही हा प्रसाद बनवण्यासाठी आपण परत एकदा पीठ छान व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. या प्रसादासाठी पीठ किती घ्यायचे हे तुमच्या मनावर आहे. आता यामध्ये आपण 1 चमचा साखर टाकणार आहोत आणि प्रमाणानुसार अर्धा चमचा मीठ टाकणार आहोत. थोडंसं मीठ आणि साखर मिक्स करून आपण पहिल्यांदा पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हा प्रसाद बनवण्यासाठी खूप जण या पिठामध्ये दूध मिक्स करतात, परंतु आपण प्रसादासाठी जेव्हा बनवणार आहोत तेव्हा साध्या पद्धतीनेच पाण्यानेच आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. पिठामध्ये भरपूर पाणी एकाच वेळेस न घालता अशा पद्धतीने पाणी शिंपडत शिंपडत जेवढं पाणी लागेल त्याच पद्धतीने आपण व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. खूप मऊ न मळता थोडंसं घट्टसर आपल्याला हे पीठ मळायचं आहे. आपण पाहू शकता आपण साध्या चपात्या बनवत आहोत आणि यासाठी लागणारं कणिक आपण साध्या पद्धतीनेच मळायचं आहे. साध्या पद्धतीने म्हणजे आपण रोज चपाती जेव्हा बनवतो तेव्हा त्यामध्ये पीठ मळताना तेल वापरतो. या इथे मात्र आपण तेलाचा वापर कमी करायचा आहे, म्हणजे फक्त शेवटी तेलाचा हात आपण थोडासा लावून पीठ व्यवस्थित भिजण्यासाठी थोडंसं तेल आपण इथे वापरलेलं आहे. आता या पिठाला आपण मुरू द्यायचं आहे, तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धी वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. त्यामधील थोडीशी फुटाणे डाळ आपण साईडला ठेवायची आहे आणि बाकी मिक्सरमध्ये घ्यायचे आहेत. एक मोठा चमचा बडीशोप घेतलेली आहे आणि 4 वेलदोडे घेतलेले आहेत. हे वेलदोड्याची साल काढून आपण यामध्ये मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आता यामध्येच आपण 1 चमचा साखर टाकायची आहे आणि मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. पहा, ही रेसिपी खूपच सोपी आहे, सगळ्यांना जमेल अशी आहे. आता आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आपण पाहू शकता खूप बारीक पीठ नाही आणि खूप जाडही नाही, अशा पद्धतीने बारीक करून घेतलेले आहे. पहा, तोपर्यंत आपण मळून ठेवलेली कणिक छान भिजलेली आहे. आता आपण याचे गोळे बनवून घेऊया. रोज ही चपाती बनवताना अशा पद्धतीने कणिक आपण भिजवून ठेवायची आणि भाजी होईपर्यंत पीठ छान व्यवस्थित भिजलेलं असेल, त्यामुळे चपाती छान तयार होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पीठ मळून झाले की सगळ्यात पहिल्यांदा अशा पद्धतीने आपण सेम साईजमध्ये गोळे बनवून घ्यायचे.
त्यामुळे वेळेची बचत तर होतेच, शिवाय गॅस बचत होते आणि एकटी आपण पटपट सगळ्या चपात्या व्यवस्थित करू शकतो. कारण एकदा तवा तापला की चपात्या ह्या व्यवस्थित लवकर लवकर होतात. सर्व गोळे तयार करून झाले की आपण अशाच पद्धतीने परत एकदा सगळ्या गोळ्यांना आपण लाटून घेऊन तेल लावून घडी करून घ्यायची आहेत. आपण रोज चपात्या जसे बनवतो तशाच पद्धतीने. ही झाली गाईची चपाती. आता आपण सर्व चपात्या बनवून घ्यायच्या आहेत. चपात्या व्यवस्थित हलक्या हाताने जास्त तेल न वापरता आपण लाटून घ्यायचे आहेत. गोळे जेव्हा आपण लाटतो तेव्हा मीडियम साईजमध्ये लाटायचं आहे आणि त्यावर तेल पसरून थोडंसं पीठ आपण त्यावर टाकायचं आहे. परत दुसरी घडी करायची आणि त्यावरही तशाच पद्धतीने थोडेसे पीठ टाकायचे आणि त्यामुळे चपात्यांना छान अशा पदर पडतात. आणि जेव्हा आपण चपाती पचवतो तेव्हा त्या छान अशा टुम्म फुगतात, छान चपात्या पचल्या जातात. म्हणजे चोहो बाजूनी व्यवस्थित चपाती पचवली जाते, कुठेही चपाती कच्ची राहत नाही. सगळे गोळे छान लाटून तयार झालेले आहेत. आता आपण चपात्या लाटून घेऊया. असं केल्याने आपला वेळही वाचतो आणि कुठलेही काम लवकरात लवकर होते. ती चपाती निम्मी पचेपर्यंत आपली चपाती लाटून होते. आता घडी घालण्याची आपल्याला गरज नाही, तोपर्यंत आपल्या चपात्या ह्या लवकरात लवकर होतात. चपाती जरी इकडे लाटत असलो तरी आपलं लक्ष तव्यावर असलं पाहिजे. पहा, चपाती इकडे पचलेली आहे. चपातीला थोडंसं तेल लावून दोन्ही बाजूनी व्यवस्थित पचवून घ्यायचं आहे. चपाती छान व्यवस्थित सर्व बाजूनी पचवून घ्यायची आहे. यामध्ये चपाती कुठेही कच्ची राहू नये, पूर्ण काठेपर्यंत व्यवस्थित चपात्या पचवून घ्यायच्या आहेत. आता आपण लाटून घेतलेली चपाती पचवून घेऊया. अशाच पद्धतीने सर्व चपात्या आपण पचवून घ्यायच्या आहेत. मी मगा सांगितलं होतं की आपण कणिक मळताना त्यामध्ये आपण फक्त पाणी वापरलेलं आहे. होय, कणिक अशा पद्धतीचे जेव्हा चपात्या बनवतो तेव्हा मात्र आपण पाण्यानेच कणिक मळायची आहे. हा प्रसाद जरी असला तरी पाणीच वापरायचं आहे, त्यामुळे गोडी नीट राहते. खूप जण मलिदा बनवताना यामध्ये दूध वापरतात. दूध जर वापरलो तर तो लवकरात लवकर संपवावा लागतो. दुधाने आपण जर कणिक मळलो तर ते आजच्या आजच म्हणजे लगेच खाऊन संपवायचं असेल तरच तुम्ही दूध वापरायचं आहे. जर दूध वापरलो आणि कणिक मळली त्यापासून चपाती केलो तर खूपच छान होतात चवीला, परंतु ते टिकत नाहीत.
टिकत नाही म्हणजे दुसऱ्या दिवशीच त्या पदार्थांना वास यायला लागतो, कारण दुधाचा वास हा येतो आणि झाकून ठेवलं तर बुरशीही येण्याची शक्यता असते. परंतु पाण्याने पीठ मळल्यामुळे कणिकही छान मळली जाते आणि चपात्याही छान लुसलुशीत तयार होतात. शिवाय तेलाचं प्रमाण आपण कमी वापरलेलं असतं, त्यामुळे जो मलिदा बनवतो तो झाकून जरी ठेवला तरी 4 दिवस आरामात छान राहतो. खरं तर दुधाचे कुठलेही पदार्थ बनवलो तर 1 ते 2 दिवसातच ते संपवायचे आहेत, त्यामुळे अशा पदार्थांमध्ये आपण दुधाचा वापर करायचाच नाही. पहा, बोलता बोलता सर्व चपात्या झालेल्या आहेत. ही आहे वरची शेवटची छोटी चपाती. आता सर्व चपात्या व्यवस्थित थंड होऊ द्यायच्या आहेत. ही जाळी जरी प्लॅस्टिकची असली तरी त्यावरती आपण स्टँड ठेवलेला आहे. स्टँडमुळं वाफ धरणार नाही आणि ती जाळीतून खाली हवा राहते आणि त्याखालीही आपण एक स्टँड ठेवलेला आहे, त्यामुळे चपात्या आपल्या मऊ पडणार नाहीत, म्हणजे वाफ लागणार नाही आणि चपात्या छान खुसखुशीत राहतील. चपात्या पूर्ण थंड झाल्यावर आपण त्या अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. पूर्वीच्या काळी मिक्सर नव्हते तेव्हा अशाच पद्धतीने चपाती हाताने बारीक केले जायचे आणि त्याची चवही भारीच असायची. पहा, चुरून जो पदार्थ केला जातो तो चवीला खूपच छान लागतो. अशा पद्धतीने आपण पहिल्यांदा मोठे तुकडे करून घ्यायचे, नंतर दोन्ही हाताने अशा पद्धतीने चुरून घ्यायचं आहे, त्यामुळे व्यवस्थित छान बारीक होते. चपाती जर कच्ची राहिली तर अशा पद्धतीने बारीक होत नाही, त्यासाठी चपाती व्यवस्थित पचवायची. शिवाय चपाती जर थंड नसेल म्हणजे गरमच असताना जर आपण बारीक केलो तरीही त्यामध्ये आर्द्रतेमुळे बुरा येण्याची शक्यता असते, कारण आपण बनवतो आणि झाकून ठेवतो. त्यासाठी चपातीही जेव्हा आपण बनवलो तेव्हाही खुल्या हवेमध्येच ठेवायची आहे. थंड झाल्यानंतरच आपण बारीक करायचं आहे. पहा, चपाती आता व्यवस्थित छान थंड झालेली आहे. हा नैवेद्य आहे, प्रसादासाठी आपण बनवलो त्यामुळे आपण ताज्या चपात्या बनवलो. जर आपण एखाद दुसरी सकाळची किंवा संध्याकाळची जरी चपाती शिल्लक राहिली तरी अशा पद्धतीने आपण मलिदा बनवू शकतो. म्हणजे एखाद दुसरी चपाती जरी शिल्लक राहिली तरी ती वाया जाणार नाही. ज्यांच्या नावची चपाती राहिलेली आहे म्हणजे 2 असतील 3 असतील तर त्या चपातीचा राग राग न करता अशा पद्धतीने मलिदा बनवायचा आणि सकाळी त्यांनाच नाश्त्यासाठी द्यायचा.
मस्करीचा भाग झालेला आहे, आपणही खाऊ शकतो. पहा, आपण जे बारीक करून ठेवलेली पावडर आहे, चपाती बारीक करून घेतलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे ती पावडर टाकलेली आहे आणि बारीक किसून घेतलेला गूळ, आपण चाकूनीच बारीक केलेला गूळ आहे, तो गूळ यामध्ये मिक्स करायचा आहे आणि हाताने अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. आपण पाहू शकता हातातील ऊर्जेमुळे हे गूळ वितळतो आणि छान व्यवस्थित मिक्स होतो. अशा पद्धतीने करायला थोडासा वेळ जास्त लागतो, त्यामुळे आता आपण मिक्सरचा वापर करूया. आता हा नैवेद्य, हा प्रसाद जास्त प्रमाणात असल्यामुळे मी मिक्सर वापरत आहे. तुम्हीही एखाद दुसरी पोळी जर राहिली असेल किंवा थोडासा जरी प्रसाद करायचा असेल तर जरूर हाताने करून पहा. पहा, त्याची चवही खूप छान लागते. अशा पद्धतीने आपण चपातीचे व्यवस्थित तुकडे करून घेतलेले आहेत. त्यामध्ये परत थोडासा गूळ टाकायचा आहे. त्यानंतर मिक्स होण्यासाठी आपण जी पावडर बनवलेली आहे ती पावडर टाकायची आणि परत चपाती आपण बारीक करून टाकायची आहे, म्हणजे पावडर वरती उडणार नाही. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिल्यांदा जर गूळ घातलो तर तो गूळ खाली चिटकून बसतो आणि चपातीला लागत नाही, म्हणजे व्यवस्थित मलिदा तयार होत नाही. त्यासाठी पहिल्यांदा चपाती टाकायची, नंतर गूळ टाकायचा आणि मग परत चपाती टाकायची, म्हणजे छान व्यवस्थित मिश्रण बारीक होते. शेंगाचे लाडू बनवतानाही अशाच पद्धतीने आधी शेंगा टाकायचे आणि नंतर गूळ टाकायचा आणि परत शेंगा टाकायचे. त्याचीही रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड आहे, जरूर पहा. पहा, मी जे हाताने बनवून घेतलं होतं तेही याचमध्ये मिक्स करते आणि बारीक करून घेतले. अशा पद्धतीने आपण पाहिलात मिक्सरच्या भांड्यामध्ये जराही गूळ चिटकला नाही. आता अशा पद्धतीने सर्व मिश्रण हे व्यवस्थित मी मिक्स करून दरवेळेस बारीक करून घेते. जेव्हा पूर्ण मलिदा तयार करून झाला तेव्हा आपल्याला व्यवस्थित हाताने अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये बारीक केल्यावर ते गरम असतं, त्यामुळे हा पदार्थ परत गरम होतो, तर व्यवस्थित आपल्याला तो थंड होऊ द्यायचा आहे. मोठ्या टोपल्यामध्ये किंवा परातीमध्ये आपण तो काढून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने व्यवस्थित थंड करून घ्यायचा आहे. पहा, मिक्सरमध्ये बारीक केल्यामुळे तो फिरून गरम झालेला आहे आणि गूळ व्यवस्थित छान मिक्स झालेला आहे. त्यासाठी आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. छान 15 ते 20 मिनिट हे थंड होऊ द्यायचं आहे. त्यासाठी मी अशा पद्धतीने झाकून ठेवलं होतं. पहा, छान व्यवस्थित मलिदा तयार झालेला आहे, थंडही व्यवस्थित झालेला आहे. आता आपण परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
हा मलिदा खूप पौष्टिक आहे. यामध्ये कणिक आहे म्हणजे चपाती, गूळ आणि गुळाची बाधा होऊ नये म्हणजे गुळाची हीट होऊ नये यासाठी बडीशोप आणि वेलदोडे आणि ते व्यवस्थित मिक्स होण्यासाठी फुटाण्याची डाळ वापरली आहे. हा मलिदा 4 ते 5 दिवस आरामात चांगला राहतो. जेव्हाही आपण हा मलिदा बनवतो तेव्हा खुल्या हवेमध्येच ठेवायचा आहे. पहिल्यांदा खुल्या हवेमध्ये म्हणजे झाकून ठेवायचं नाही. अर्ध्या तासानंतर आपण ते डब्यामध्ये व्यवस्थित भरून ठेवू शकतो. परंतु 3-4 दिवस जर ठेवणार असाल तर रोजच्या रोज आपण त्याला थोडासा डबा रोज उघडून व्यवस्थित मिश्रण चमच्याने मिक्स करायचं आहे. म्हणजे गुळातील आंबटपणामुळे तो तिथला भाग मऊ राहणार नाही आणि हवा लागल्यामुळे छान असा हा खुसखुशीत मलिदा तयार होतो. हा मलिदा खूप देवी देवतांचा प्रसाद आहे आणि हा तयार झाला आहे नैवेद्याचा प्रसाद मलिदा. हा मलिदा बनवायला सोपा आहे, पौष्टिक आहे. हा मलिदा घेताना आपण प्लेटमध्ये घेताना व्यवस्थित दरवेळेस मिक्स करून घ्यायचा आहे. मलिदा घेऊन त्यावरती 1 चमचा तूप घ्यायचा आहे. नैवेद्याचा मलिदा काढून झालेला आहे. ह्यामध्ये आपण 1 चमचा तूप टाकायचं आहे आणि गरम गरम थोडंसं दूध टाकायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही दुधाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि छान व्यवस्थित हाताने मिक्स करून आपण हा मलिदा खायचा आहे. सकाळी नाश्त्यासाठी हा मलिदा जर खाल्लात तर गुळाचे सर्व फायदे आणि चपातीचे फायदे आपल्याला यामध्ये मिळणार आहेत. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा.
पहा, आपली उद्याच्या प्रसादाची म्हणजे कडपंचमीच्या प्रसादाची रेसिपी तयार झालेली आहे. हा प्रसाद बनवण्यामागचा एकच उद्देश आहे की श्रीमंत गरीब सर्व लोकांना हा प्रसाद बनवता येतो. यामुळे गरीब श्रीमंत हा दुजाभाव न होण्यासाठी हा मलिदा बनवला जातो. यामधून पौष्टिकता तर आहेच, नाश्त्यामध्ये जरूर करू शकतो. यामध्ये 1 चमचा तूप आणि थोडंसं दूध घातलं आणि व्यवस्थित मिश्रण मिक्स केलं तर लहान बाळापासून ते मोठ्यांपर्यंत हे प्रकृतीसाठी अत्यंत उपयुक्त असा आणि थंडीच्या दिवसामध्ये तर ही रेसिपी खूपच गुणकारी आहे. धार्मिकतेमध्येही आपल्या आरोग्याचीच काळजी घेतली जात आहे, तर आपल्या आरोग्यासाठी हा प्रसाद तुम्ही जरूर बनवा. रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या हा प्रसाद दाखवून झाला की आपण मग खायला घेऊया. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.